पंतप्रधान नरेंद्र मोदी रामललांना घेऊन भव्य राम मंदिरामध्ये त्यांची प्राणप्रतिष्ठापना करतील. चारशे पंच्याण्णव वर्षांनंतर प्रभू रामचंद्र आपल्या जन्मस्थानी बनवलेल्या त्यांच्या स्वतःच्या महाली जात आहेत. देशभरामध्ये स्वप्नपूर्तीचा एक जल्लोष आहे आणि त्या जल्लोषामध्ये देशभर दिवाळी साजरी केली जाणार आहे. आणि तो जसा जसा दिवस जवळ येतोय, लोकांच्या आनंदाला पारावार राहिलेला नाही. आणि म्हणून विश्व हिंदू परिषद पुणे आणि संस्कार भारती पुणे यांच्या संयुक्त विद्यमानी एका अत्यंत दिव्य आणि तेजस्वी अशा कार्यक्रमाचं आयोजन राम रंगी रंगले हे वीस आणि एकवीस जानेवारी सकाळी दहा ते रात्री दहा, बारा बारा तास असं चोवीस तासाचा एका अर्थाने राम रगाडा त्या ठिकाणी आहे. अनेक प्रकारचे कार्यक्रम आहेत, ज्याच्यामध्ये सात हजार स्क्वेअर फूटची एक भव्य रांगोळी प्रभू श्रीरामांची असेल. त्याबरोबर अन्य आणखीन अनेक सात अशा रामायणाच्या प्रसंगांना दाखवणाऱ्या रांगोळ्या असतील. याच्यासाठी अडीचशे किलो रंग आणि रांगोळी वापरले जातील. चाळीस तासांच्या कालावधीत ही रांगोळी काढली जाणार आहे. याबरोबर रामायणावर आधारित आर्ट इंडिया फाउंडेशनतर्फे एकशे पंचवीस चित्रांचे प्रदर्शन, जगभरातून काढलेल्या दोन हजार चित्रांमधील ही एकशे पंचवीस सर्वोत्कृष्ट चित्रे आहेत. सातशे शस्त्रांचं जे प्रदर्शन आहे शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंचातर्फे तिथे ठेवण्यात येणार आहे. रामचरित्रावर अखंड गायन, भजन, नृत्य सादरीकरण तिथे होणार आहे. राम खिचडी येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला दिली जाणार आहे. आणि अनेक असे मोठे मोठे कलाकार आहेत ज्यांची नावं आत्ता सांगितलेली नाही आहेत, पण ते पुण्यामध्ये येऊन आपली कला पुणेकरांना दाखवणार आहेत. आणि या कार्यक्रमात दोन्ही दिवस मी संयोजक म्हणून पूर्ण वेळ तिथे उपस्थित राहणार आहे. आणि या कार्यक्रमाला प्रत्यक्षदर्शी म्हणून सर्व पुणेकरांनी यावं असं माझं आपल्या सर्वांना आवाहन आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
Thank you.